नमस्कार. कोल्हापूरकरांसाठी एक खूप आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू आहेत. तीसहून अधिक रूट्सवर आज ही रेल्वे धावते आहे. कोल्हापूर टू मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू व्हावी अशी इच्छा आणि अपेक्षा कोल्हापूरकरांची गेल्या अनेक दिवसापासूनची होती. आज त्यामध्ये काहीशा प्रमाणात आपल्याला यश आले असं म्हणावं लागेल. हुबळीहून पुण्यासाठी पंधरा सप्टेंबरपासून वंदे भारत ट्रेन सुरू होणार आहे. ही ट्रेन आठवड्यातले तीन दिवस मिरजहून कोल्हापूरला येऊन कोल्हापूरच्या पॅसेंजरना पुण्यापर्यंत जाण्याची आता सवलत यामध्ये मिळणार आहे. आठवड्यातल्या दुसऱ्या तीन दिवस पुण्याहून कोल्हापूरला सुद्धा हे पॅसेंजर येऊ शकतील. आपल्या सर्वांनाही माहिती आहे की कोल्हापूर टू मिरज हा सिंगल ट्रॅक आहे, त्यामुळे नवीन ट्रेन मिळणं थोडंसं अशक्य आहे. लवकरच हा डबल ट्रॅक सुद्धा होईल. लवकरच आपल्याला कोल्हापूर टू मुंबई सुद्धा वंदे भारत एक्सप्रेस मिळेल याचा मला विश्वास आहे. आज हुबळी ते पुणे जाणारी ही जी ट्रेन आहे, वंदे भारत ट्रेन आहे, ती सकाळी पाच वाजता हुबळीहून निघणार आहे. नऊ वाजता मिरज, सव्वा दहा वाजता कोल्हापूर आणि साडेदहा वाजता कोल्हापूरहून निघून साडेतीन वाजता ही पुणे येथे ती पोहोचणार आहे. आणि त्याच पद्धतीनं संध्याकाळी ही पुण्याहून निघून आठवड्यातले तीन दिवस कोल्हापूरला सुद्धा येणार आहे. तर जी मागणी गेल्या अनेक वर्षाची होती त्यातली तत्वता काही आपले मागण्या पूर्ण होत आहेत याचा मला आनंद होतोय. लवकरच भविष्यामध्ये कोल्हापूर टू मुंबई सुद्धा वंदे भारत एक्सप्रेस सुरू होईल याचा मला विश्वास आहे.